कार्यक्रमाला विशेष करून उपस्थित असलेले कांबळे साहेब, आमच्या हॉस रुग्णालयाचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर यशवंत पाटील, तसेच आमच्या रुग्णालयातील रुग्णांचे नातेवाईक हे सुद्धा आमच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. आम्ही संजीवन हॉस्पिटल जेव्हा स्थापना केली पाहि प्रथमपासूनच बऱ्याच गोष्टी अशा पुरोगामी की सातारा जिल्ह्यात ज्या गोष्टी पहिल्या होतील अशा पद्धतीने केलेल्या आहेत. त्यामध्ये अतिदक्षता विभाग ही कन्सेप्टसुद्धा सातारा जिल्ह्यात पहिली जी अतिदक्षता विभाग जे आहे तो सातारा जिल्ह्यात पहिल्यांदा हे स्था चालू करण्याचं बरंचसं कार्य आपण हे संजीवन हॉस्पिटलने केलेलं आहे. आणि त्यावेळेला अशी परिस्थिती होती की सातारवरनं पुण्याला पेशंट पाठवावे लागत असायचे, वाटेतच ते बरेचसे सिरियस व्हायचे, तिथपर्यंत पोचायचे पण नाही. अशा पद्धतीनं सुरुवात या हॉस्पिटलची तशी झालेली आहे. बरीचशी रुग्णसेवा देताना आमचे जे विशेष तज्ज्ञ आहेत डॉक्टर यशवंत पाटील किंवा डॉक्टर लावंड आहेत, डॉक्टर गाडगे सर आहेत, यांनी जीव तोडून प्रयत्न करून हे हॉस्पिटल वर आणले आणि रुग्णसेवेमध्ये अत्यंत बरेचसे रुग्ण अगदी सिरियस अवस्थेतनं चांगले केलेले आहेत. आता हे असं करत असताना नेहमी हॉस्पिटलनं रुग्णसेवा देताना सुद्धा रुग्णांची आर आर्थिक परिस्थिती नेहमी पाहिलेली आहे. आणि अशी आर्थिक परिस्थिती पाहताना आमच्या असं लक्षात आलं की ह्या बराचसा निम्मा जिल्ह्याचा भाग दुष्काळी आहे किंवा काही ठिकाणी परिस्थिती अगदीच गरिबीची आहे. हे विचार करून आम्ही इथले जे रुग्णसेवेचे दर असतात ते ठेवलेले आहेत. आणि त्याचा अर्थातच आम्हाला हा मोठा फायदा झालेला आहे की रुग्णांचा विश्वास आमच्यावर बराचसा मोठा वाढलेला आहे. हेच करत असताना आम्ही बऱ्याचशा स्कीम की इन्शुरन्स कंपन्यांच्या असतील, पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा मिलिटरीचे रिटायर्ड पर्सनल असेल, ह्यांच्यासाठी सुद्धा आम्ही ही सेवा दिलेली आहे जी मोफत आहे. रुग्णांना एकही पैसा न भरता इथं आम्हाला सेवा देता येते. तर अशा पद्धतीनं आम्ही या कार्याला आता कांबळे साहेबांसारखा हातभार लागत आहे की ही चांगली पुरोगामी पद्धत आहे की रुग्णांना जे काय आपल्याला पैसे भरावे लागणार आहेत त्यामध्ये पारदर्शकता म्हणू आपण की ते आलेली आहे. अशी पारदर्शकता येणं हे खरं आवश्यक खूप दिवसापासून मागणी होती लोकांची आणि त्याची सुरुवात संजीवन हॉस्पिटलमार्फत सुरू होते याचा खूप आम्हाला आनंद आहे. सिव्हिल सर्जन असेल किंवा जिल्हाधिकारी असेल यांनी आम्हाला नेहमीच पाठबळ दिलेलं आहे. आपलाही पाठबळ आमच्या मागे राहील अशी आम्ही अपेक्षा करतो. रुग्णसेवेत आपलंही सहकार्य महत्त्वाचं आहे. आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
सहकार्य केलं आहे आणि आज त्याचं मूर्त स्वरूप आपण बघत आहोत. आणि अशीच ही या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपल्या सगळ्या हॉस्पिटल्समध्ये हे असे दरपत्रक नक्कीच बघायला मिळतील अशी मी आशा व्यक्त करते. आणि रवींद्रजी कांबळे यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
त्याने ते दोन अडीच वर्ष जे आंदोलन उभा केलं होतं, प्रत्येक दवाखान्यामध्ये दरपत्रक लागावे आणि सर्व रुग्णांना न्याय मिळावा. आज खऱ्या अर्थाने संजीवन हॉस्पिटलने सर्व रुग्णांना एक संजीवनी दिलेली आहे आणि त्याची सुरुवात आज या संजीवन हॉस्पिटलमधून झालेली आहे. आणि ज्या पद्धतीने गेली दोन अडीच वर्ष हे आंदोलन उभा केलं आणि ज्या पद्धतीने आपले सातारचे कलेक्टर साहेब, सिव्हिल सर्जन साहेब आणि या हॉस्पिटलचे जे डायरेक्टर आहेत यशवंत सर, आज यांनी सर्वांनी मिळून आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मान्यवर जे या लढ्याला ज्यांनी पाठबळ दिलं आज ते सर्व या ठिकाणी आहेत. या ठिकाणी जे आज दरपत्रक लागलं गेलेलं आहे, ज्यासाठी आज गेली दोन अडीच वर्ष जो संघर्ष चालला होता तो खऱ्या अर्थाने आज सार्थक झालेला आहे आणि संजीवनीने दाखवून दिलेलं आहे की आज आम्ही तुम्ही रुग्णांच्या बरोबर आहोत. हा प्रचंड मोठी एक चांगली समाजाच्या हिताची व रुग्णांच्या एक चांगली गोष्ट घडलेली आहे. आणि अशाच पद्धतीने सातारामध्ये, सातारा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर अशी संकल्पना राबवली गेली आणि संप सर्व दवाखाने आणि सर्व डॉक्टरांनी मिळून जर हे उभा केलं की बाबा सर्व रुग्णांना न्याय मिळावा आणि प्रत्येक दवाखान्यात दरपत्रक लागावे, तर नक्कीच एक रुग्णसेवा जी आज संजीवनीने दाखवून दिलेली आहे ते खऱ्या अर्थाने सार्थक झालेले आहे. जे आंदोलन दोन अडीच वर्षामध्ये एक समाजाच्या माध्यमातून एक नागरिक म्हणून आज स्वतः आणि माझे काही मित्रमंडळी आज एकत्रित आम्ही जे उभा केलं ते खऱ्या अर्थाने आज सार्थक झालेलं आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण बरेच महिने हे प्रोसिजर आपली चालली होती की सगळ्यांना पारदर्शकता कशी आपल्याला देता येईल. मग आम्ही डायरेक्टर्स आहे, रवी आहेत, सगळ्यांनी बसून विचार केला की आपल्याला जर आपल्या साईडनं मनात काही नाही तर पारदर्शकता का द्यायला नको. कारण आपण एखाद्या किराणा दुकानात जातो, एखाद्या मॉलमध्ये जातो, एखाद्या हॉटेलमध्ये जातो, कुठल्याही दुकानात गेल्यानंतर त्याचे रेट्स ठरलेले असतात किंवा बऱ्यापैकी रेट लिस्ट लावलेली असते आणि आपण त्याप्रमाणे विचार करतो की आपल्या खिशात किती पैसे आहेत आणि आपण किती घेतलं पाहिजे. एखादा आपल्याला बजेट जादा झालं तर आपण म्हणतो हे दोन गोष्टी नको बाबा दिवसा मला, माझ्याकडे आता पैसे कमी आहेत, आणि आपण आयटम नंतर घेतो किंवा आपण कॅन्सल करतो. तर त्या धर्तीवरती आमच्या तो विचार सारखा चालला होता. आणि आता असा आपल्याला हे जे रेट लिस्ट आम्ही तयार केलेली आहे त्याच्यामध्ये इतकी सुटसुटीतपणा आणलाय की ज्यावेळा तुम्ही पेशंट ॲडमिट केल्यानंतर नातेवाईकांनी इथे ह्या रेट लिस्टला तुम्ही जर थोडा पाच मिनिटं वेळ दिला ते आपल्याला कुठं पेशंट आपण ॲडमिट केलेला आहे, त्याचा रेट काय आहे, त्याप्रमाणे आपण पर डे कॅल्क्युलेशन करू शकतो. त्याला येणारा खर्च आपल्याला अंदाजे किती, आपल्याला परफेक्ट दिवसांचा तुम्हाला परफेक्ट मिळेल. फक्त कसं असतं की तपासण्यांचा जो खर्च असतो, कुठली तपासणी लागेल, रक्त तपासण्या, रक्त तपासण्यांचे रेट सुद्धा फिक्स आहेत. आता सगळे आपण काही लावलेले नाहीत, पण तुम्ही कुठल्याही क्षणाला कधीही आपल्याला इथे विचारू शकता की हे तपासणीचा खर्च किती येईल, एक्सरे असो, रक्त तपासणी असो, कुठलीही तपासणी. तर आता आपण जवळजवळ शंभर टक्के रेट लिस्ट तयार केलेली आहे आणि इथं आपल्याला प्रदर्शित केलेली आहे. याच्यामध्ये आता एक काय होतं, गैरसमज असा होतो की गरीब पेशंट आला तर त्याला प्रॉब्लेम असा येतो की त्याच्या खिशात लगेच पैसे नसतात. हे आम्ही पण समजू शकतो. तो पेशंट सिरियस आहे म्हटलं की आपल्याला इमर्जन्सी ट्रीटमेंट द्यायला लागते. आपण त्याला असा विचार करत नाही की ह्याच्याकडे पैसे असो नसो द्यायला जमते, आम्ही कधीही असा विचार करत नाही. कारण तसा जर विचार केला तर आपण काय म्हटलं असतं की बाबा सिरियस आहे का, पैसे नाहीत का, मग आपण सिव्हिलला जावा. पण आम्ही एकाही पेशंटला तसं पाठवत नाही. आता काल रात्रीच तुम्हाला उदाहरण देतो, हेड इंजुरीचा पेशंट होता, अननोन पेशंट, कोण त्याचा ओळखीचं कोण नाही, अनकॉन्शियस, बेशुद्ध अवस्थेत आणलेला पेशंट होता. आम्ही त्याची पूर्ण इमर्जन्सी ट्रीटमेंट दिली, सगळं त्याला व्हेंटिलेटर, कृत्रिम श्वासावर घेतलं, त्याला सगळी ट्रीटमेंट दिली, टाके घातले, पेशंटला बऱ्यापैकी नॉर्मल केलं. आणि पेशंट म्हणला की असंच माझी आर्थिक परिस्थिती चांगली नाही आहे. डॉक्टर सुनील यादव आले हेड इंजुरी, त्याला ऑपरेशन लागणार होतं. त्याला आम्ही अंदाजे खर्च सांगितला, कारण नॉर्मली आता आम्ही काय करतो की हेड इंजुरीचं ऑपरेशन जर असलं तर आम्ही लेखी स्वरूपात दिलं होतं की हेड इंजुरीचं जर ऑपरेशन झालं तर आम्ही एक लाखात त्याचं पॅकेज देऊ, की जे दोन अडीच लाख रुपये तीन लाख रुपये खर्च येतो. गरीब पेशंट आहे, आम्ही लाखाचं पॅकेज संपूर्ण पंधरा दिवस पंधरा दिवस पेशंट ऍडमिट असणार, ऑपरेशन, भूल, I C U, सगळं व्हेंटिलेटर, एक लाखात आम्ही पॅकेज देणार. म्हणजे जर समजा त्याचं दोन लाख बिल झालं, दीड लाख झालं तरी आपण लाखाचं पॅकेज देऊ शकतो गरीब पेशंटला. तर आता हे सगळं आपण केलं असतं. आता ते तो पेशंट अतिशय गरीब होता, त्याला आम्ही काय केलं की तो म्हणला पैसेच नाहीत माझ्याकडे, ठीक आहे म्हणा हरकत नाही, ट्रीटमेंट त्यांनी दिली, बिल दिलं, म्हणला तू आम्हाला काही कमी करू शकता का, त्याला वीस टक्के मी ऑन the spot कमी करून टाकले. त्यांनी लगेच भरले, जाताना धन्यवाद केले. आमच्या ॲम्ब्युलन्समध्ये पेशंट ससूनला आम्ही पोहोचून आलो. मग याच्यामध्ये पैसा हा नुसता काय आपला उद्देश नसतो, कुठेतरी पुण्याई पाहिजे, लोकांनी कौतुक केलं पाहिजे. कारण खूप पैसे आहेत तर लोक नाव देतात, उपयोग नाही त्या पैशाला, काय करायचं आहे आपल्याला. पण जर तुम्हाला दोन पैसे कमी आहेत, सर्वसामान्य middle class, high middle class आहे, लोक कौतुक करतात की हिने आपल्याला चांगली मदत केली, कमी पैशामध्ये सेवा दिली, तर ती पुण्याई पैशानं कधीही येऊ शकत नाही. आम्ही साधा काय विचार करतो की जसं उलट असतं की लो डॉक्टरला देव म्हणतो, तसं नाही, आमचं उलट आहे. आम्ही पेशंटला देव मानतो. आम्ही देवळात जास्त जाण्यापेक्षा आमचा शंभर टक्के श्रद्धा आहे देवावर. कदाचित इतर पेशंटपेक्षा आमची जास्त असते, कारण आमचं उपचाराबरोबर आम्ही त्यांना कायम म्हणत असतो मनात की देवा ह्या पेशंटला बरं कर, कारण त्याला मला काही कष्ट पडत नाही, नुसतं देवाला प्रार्थना करण्याला माझं काय बिघडतं. आणि आम्ही शंभर टक्के लोक करतो, कारण आमच्या हातामध्ये आमचं जेवढं ज्ञान आहे ते आम्ही वापरणारच नाही. कारण ज्ञान वाप वापरलं म्हणून कमी नाही होत, उलटं वाढतं. आणि त्याच्याबरोबर जर देवाची आम्ही प्रार्थना केली देवाला की बाबा माझ्या पेशंटला बरं कर, तर त्याची नकळत पुण्याई मला पण मिळणार आहे ना.
आणि तो पेशंट चांगला झाला तर शंभर टक्के तो कौतुक करणार आहे की बाबा डॉक्टरनी प्रयत्न केले, कमी केले आणि कमी पैशात केला. म्हणजे एका ठिकाणी बरा झालाय, त्याला खूप पैसे लागले, हा एक भाग आला. दुसऱ्या ठिकाणी तसलाच पेशंट बरा झाला आणि कमी पैशात झाला. तर नैसर्गिकरित्या कमी पैशात झालेल्याला पुण्यही म्हण किंवा एक मानसिक समाधान, पुण्यही म्हणण्यापेक्षा मानसिक समाधान आपल्याला चांगलं लागतं. कारण आपण गरिबाला पण सेवा दिली, श्रीमंताला आपण देतो, पैसेवाल्याला देतो, तर गरिबाला का नको? त्यामुळे इथं आता आम्ही असा म्हणजे पहिल्यापासून आम्ही ते ध्येय ठेवलेलंच आहे. काही वेळेला गैरसमज होतो, म्हणजे आपण एखादं मोठं ऑपरेशन आहे, खूप सिरियस पेशंट आहे, आपण आमच्या परीने प्रयत्न करत असतो, त्याला यश येणं न येणं, जगणं मरणं हे देवाच्या हातात आहे, हे तुम्ही कधीही मान्य केलं पाहिजे. कारण तसं असतं तर श्रीमंत माणसं दगावली नसती, डॉक्टर पण वारले नसते. पण शेवटी जी दोरी आहे, जन्म आणि मृत्यू आपल्या हातात नसतो. प्रयत्न शंभर टक्के आपण करतो, आम्ही कधीही पैशाला अडवलेलं नाहीये. आम्ही जास्तीत जास्त त्यांना सगळं क्लिअर सांगतो की एवढे ही बिलं आहेत ते, आणि थोडंफार लोकांनी समजून घेऊन, आता जसं सोशल वर्क आहे की रवी करतात, आम्हाला कित्येक लोकांचे फोन येतात, नाराज साहेबांचं कधी हक्कानं आम्हाला सांगतात की आम्ही कधीही कमी करतो, म्हणजे असं पैशासाठी आम्ही कधी अडवत नाही. फक्त तुम्ही लोकांनी सुद्धा एक समजून काय घ्यायचं की आपले पेशंट सिरियस आहेत, आपली परिस्थिती नाजूक आहे, मग फुकट काय मिळणार नाही, त्यामुळे थोडे कमी करावं, चांगली सेवा द्यावी, एवढी अपेक्षा ठेवली की गैरसमज राहत नाही. कारण काय होतं, ह्या गैरसमजापोटी माणसं बिथरायला लागतात की गरीब पेशंट आहे, सिरियस आहे, जाऊ दे पुण्याला, पुण्याला जाऊ दे नाही तर सेल, असं व्हायला नको. आपल्याला ठीक आहे, स्पष्ट तुम्ही सांगा परिस्थिती नाजूक आहे, कन्सेशन शंभर टक्के देतात कुठल्याही हॉस्पिटलमध्ये, असं कुणीही असं म्हणजे आपलंच असं नाही, सगळेजण कन्सिडर करतात. त्यामुळे गैरसमज न होता हक्कानं तुम्ही सांगा की आम्ही गरीब आहोत, परिस्थिती नाजूक आहे, सगळ्या हॉस्पिटलमध्ये मदत करतात. आणि काही सोशल मी असं ह्याला निवेदन करेन की जे सोशल आपल्याला ग्रुप्स आहेत, एन जी ओ संस्था आहेत, त्यांनी सुद्धा औषधामध्ये आर्थिक मदत, आम्हाला फोन काय बरेचसे येतात की यांचे बिल कमी करा, त्यांचे बिल कमी करा. ही मदत एका ठिकाणी ठीक आहे, पण त्याबरोबर आपण दोन पैसे दिले पण पाहिजे. ज्याला आपण म्हणतो की हा पेशंट गरीब आहे त्याला मदत करा किंवा त्याचे पैसे कमी करा, तर त्याला असं झालं पाहिजे की माझ्याकडे मी पाच हजार दिले, तुम्ही पाच हजार कमी करा. हे जास्त आपल्याला म्हणजे आम्हालाही आवडेल ते. आणि गोरगरिबांना जर औषधं फुकट मिळाली तर आम्हाला वाईट वाटायचं काही कारण नाही त्याच्यामध्ये. त्यामुळं आपण शंभर टक्के खूप पारदर्शक ठेवणार आहे, चांगली सेवा देणार आहे, गोरगरीब भेदभाव नाही, त्यामुळं कुणी काळजी करायचं कारण नाही. फक्त गैरसमज करून घेऊ नका. काही वेळेला आपण एखादा त्यातला नातेवाईक असतो, जरा ॲग्रेसिव्ह असतो, तो एकदम काहीतरी बोलतो, त्यामुळे तसं नाही, आपण शांतपणे विचार करायचा. आपण आलोय, आपल्याला सेवा मिळालेली आहे, त्याचा मोबदला आपण देतोय आणि त्यात न भांडता, न रागवता, न चिडता आपण जायला पाहिजे. कारण पहिल्या दिवशी आपण ज्यावेळी येतो त्याला आपण बघितलेलं असतं सगळं, आपल्याला वाटलं की याच्यापेक्षा दुसरीकडे मला स्वस्त आहे, चांगलं आहे, आपण जाऊ शकतो, असं आपण कधी अडवलेलं नाही कोणालाच. तर हे सगळं तुम्ही समजून घेतलं पाहिजे, हे समजावं. रवीने खूप याला प्रयत्न केले. याला कारण एकच होतं की एकमेकांच्या गैरसमज व्हायला नको, वादविवाद व्हायला नको. आणि जे काही दहावीस वर्षापूर्वी आपलं जे प्रेमाचे संबंध होते किंवा जसं आम्ही तुम्हाला देव मानतो, तुम्ही आम्हाला देव मानत होता, पण आपण देव म्हणण्यापेक्षा भटजी एकमेकाला मानलं ते जास्त बरं, कारण श्रद्धा असते, आपण एकमेक प्रयत्न करत असतो किंवा ते आपण करत राहू. आणि डोक्यातलं सगळे गैरसमज तुम्ही काढून टाका. आणि कधीही तुम्हाला काही वाटलं तरी रिसेप्शनला तुम्ही सगळे बिलाचं डे टू डे तुम्हाला बिलं मिळू शकता. धन्यवाद.